राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर बोलतोय. आज आपण सेंद्रिय शेती भाग तिसरा घेऊन आलोय. तर या विषयावर आज आपल्याला बोलायचं आहे. तर सेंद्रिय शेती जी आपण बघितली, जीवामृतापासून जी सेंद्रिय शेती होते, तरी जीवामृताच्याच बरोबर अजून एक कन्सेप्ट आहे जो त्याला आपण मत्स्यपालन, म्हणजे आपण एक दुय्यम व्यवसाय करू शकतो शेतीबरोबर, जो मत्स्यपालन. तर आम्ही एक शेततळं असं घेतलेलं आहे आणि या शेततळ्यात 20 बाय 25 मीटरचं शेततळं आहे. या शेततळ्यात आम्ही कागद अंथरलेला आहे आणि ह्या कागद अंथरल्यानंतर एक वर्ष आम्ही त्याला तसंच ठेवलं आणि त्यानंतर मग मागच्या वर्षी आम्ही 10 महिने झाले तर आता मासे सोडले. आणि ते मासे सोडण्याची प्रोसिजर कशी, त्यानंतर हे पाणी साठवल्यानंतर त्याच्यात कल्चर तयार व्हावं लागतं आणि हे कल्चर तयार होण्यासाठी काय करायला पाहिजे हे सगळं आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पाहू. तर सुरुवात आपल्याला मूळ मुद्द्याचा विषय आहे की सेंद्रिय शेतीसाठी, organic farming साठी आपण याचा उपयोग, शेततळ्याचा उपयोग होऊ शकतो का, या विषयावर आपण बोलणार आहोत. तर जे आम्ही सुरुवातीला काय केलं की पाणी ह्याच्यात साचवलं. पाणी साठवल्यानंतर पाणी साठवण्यासाठी ही बोरवेल आहे आपली, या बोरवेलचं पाणी इथं येतं. तर पाणी साठवल्यानंतर त्याच्यात बोरवेलचं पाणी असतं, त्याच्यात क्षारांचं प्रमाण भरपूर असतं, त्याचा pH maintain करावा लागतो. तर काय केलं आपण, याच्यात पाणी साठवल्यानंतर गाईचं जे शेण आहे ते शेण आपण घेतलं, पण एक 50 किलो समजा सुरुवातीला शेण घेतलं. त्या शेणात आम्ही एक 2 किलो युरिया, त्यानंतर 2 किलो सिंगल सुपर फॉस्फेट, त्यानंतर 5 किलो त्याचा जो आपण तांदूळ पॉलिश करतो त्याचा जो कोंडा असतो तो, त्यानंतर त्याच्यात थोडंसं दही थोडंसं, असं सगळं हे मिक्सचर आम्ही एकत्र केलं आणि एकत्र करून 48 तास त्याला म्हणजे एकत्र मिक्स करून 48 तास त्याचं फर्मेंटेशन केलं. 48 तासानंतर त्याच्यात कल्चर तयार होतं आणि हे कल्चर म्हणजे त्याच्यात जीव तयार होतात आणि हे कल्चर आम्ही याच्यात दर एक महिन्याला स्लरी करून आम्ही याच्यात सोडत होतो. सोडल्यानंतर ह्या तळ्यामध्ये जे मासे सोडण्या अगोदर की हे बघा आता पाणी आलं इकडं, हे पाणी आपलं असं येतं बोरवेलचं. तर ह्याच्यात पाण्यात आपल्या जैविक घटक कमी प्रमाणात असतात बोरवेलच्या पाण्यात, तर ते जैविक घटक वाढवण्यासाठी त्याच्यात आपण कल्चर तयार व्हायला पाहिजे, म्हणजे जैविक घटक तयार व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी त्याला आपण ती स्लरी तयार करून दर एक महिन्याला अशी आम्ही सोडली. सुरुवातीला 1-2 महिने गेल्यानंतर त्या पाण्यामध्ये पूर्ण कल्चर तयार झालं. कल्चर म्हणजेच काय, प्लवंग तयार होतं. जे माशाचं प्रमुख खाद्य आहे ते प्लवंग.
आणि जो इंडियन क्रॉप आहेत आपले, ते इंडियन क्रॉप म्हणजेच रुहू, कटला, मृगळ हे भारतीय जातीचे जे आहेत त्यांना त्यांचं प्रमुख खाद्य आहे प्लवंग, शाकाहारी मासे आहेत ते. तर ते प्लवंग तयार झाल्यानंतर आम्ही याच्यात काय केलं की बोटूक साईज जयंती रुहू हा जो मासा आहे तो आम्ही याच्यात आणून सोडलेला आहे. आणि सोडल्यानंतर आज 10 महिने झाले. तर वेळोवेळी त्याला आम्ही दररोज सकाळ, दुपार, संध्याकाळ जे खाद्य आहे ते खाद्य घालतो. आणि बघा तर तुम्हाला दाखवतो मासे कशा पद्धतीने त्याला आम्ही सिंक फूड घालतो. त्यानंतर गव्हाची पेंड, आपली मुगाची पेंड आणि भरडलेले गहू. असं आपण एकाच जागेवर खाद्य का घालायचं, तर ज्यावेळी आपल्याला हे हार्वेस्ट करायचे आहेत म्हणजे काढायचे आहेत त्यावेळी आपण काय करू शकतो, त्याला काढू शकतो. म्हणजे एकत्र आल्यानंतर आपण त्याच्यावर जर जाळं टाकलं तर ते आपल्याला जाळ्यात सापडतात, म्हणून एकाच जागेवर त्यांना आपण खाद्य घालायची सवय लावायची आहे. दिसले तुम्हाला मासे? अगदी आता 200-200 ग्रॅमचे आहेत. तर अशा पद्धतीनं हे मत्स्यपालन तुम्हाला अगदी कमी याच्यात सांगितलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं हे जे आता मत्स्यपालन आपण केल्यानंतर मुख्य मूळ मुद्द्याचा विषय आपला आहे सेंद्रिय शेती. तर याच्यात हे जे पाणी, माशांची विष्ठा, आपण घातलेलं खाद्य आणि ह्या पाण्यात झालेलं प्रचंड प्रमाणात प्लवंग आणि कल्चरयुक्त जे पाणी, जे अगदी चांगल्या पद्धतीचं पाणी तयार होतं, हे एक प्रकारचं खत तयार होतं. आणि हे जे खत आहे हे आपल्या शेतीसाठी अगदी अमृतदायी काम करतं, त्यांची संजीवनी द्यायचं शेताला काम करतं. तर हे पाणी आपण काय करतोय की जसं या दाखवतो, जसं जसं आपलं ते पाणी पुनर्भरण करण्यासाठी म्हणजे तळं पुनर्भरण व्हावं, म्हणजे पुन्हा आपल्याला तळ्याचं उन्हाळ्यात पाणी मेंटेन करता यावं म्हणून हे जे बोरवेलचं पाणी येतं त्याच पद्धतीने ज्यावेळी आपल्याला हे पाणी शेताला न्यायचं आहे त्यावेळी सायपन्न हे पाणी शेताला खाली जातं. आपण तळं अशा उंच ठिकाणी घेतलेलं आहे की या ठिकाणाहून सायपन्न पाणी आपल्या शेताला जातं. जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं सेंद्रिय शेती भाग 1 मध्ये ज्यावेळी आपण बघितलं की जे पाणी आम्ही जीवामृताचं जे पाणी, जीवामृत मिक्स करून जे आम्ही पाणी शेताला पाठवतो तेच पाणी त्याच पाईपला ही पाईप जोडलेली आहे. म्हणजे पूर्ण सगळ्या शेतांना हे कल्चरयुक्त पाणी, जे माशांचं पाणी आहे, हे खताचं काम करतं. आणि दरवर्षी जो आमचा खताचा खर्च यायचा, 5 वर्षापासून आम्ही हे सगळं राबवतो. आता 2 वर्ष झाली शेततळे घेतलेलं आहे आणि ह्या पाण्याचा उपयोग आम्ही आता हे 1 वर्ष केलेलं आहे. तर जे आपण सेंद्रिय शेतीचं जे भात बघितलं त्या भाताला याचा उपयोग केलेला आहे आणि बघू मग आता त्याच्यावर कसा त्याचा हे म्हणजे परिणाम होतो, त्याचा उपयोग कसा होतोय. तर अशा पद्धतीनं शेततळ्याला म्हणजे शेततळ्याचा उपयोग आपण सेंद्रिय शेतीसाठी करू शकतो का, हा जो काय प्रश्नचिन्ह होतं त्या प्रश्नचिन्हाचं उत्तर आम्ही शोधलंय आणि त्याचे परिणाम आता कसे दिसतील ते आपल्याला बघायलाच मिळतील. ज्यावेळी आपली भात जे आपण सेंद्रिय पद्धतीने केलेलं आहे ते आपण हार्वेस्ट करणार आहे, त्याचं उत्पादन कसं असेल, त्याची चव कशी असेल, हे आपल्याला सगळं बघायला मिळेल. बघू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. पण आपला हा सेंद्रिय शेती भाग 2 म्हणजे आता हा आपला भाग तिसरा आहे. 2 मध्ये तुम्ही बघितलं त्याची वाढ कशी झालेली आहे. तर हा भाग तिसरा आहे. ह्या तिसऱ्या भागामध्ये आपण सेंद्रिय शेतीसाठी पूरक शेततळं होऊ शकतोय काय, या पद्धतीचा आपण हा एक व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक देखील करा. धन्यवाद.